दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे. दत्त दिगंबर दैवत माझे.
चला बघा, आज जिथे दत्त जयंती आहे तिथे आज आपण पोहोचलेलो आहोत. हा बघा दत्ताचा एक इथे छोटंसं मंदिर आहे. आता दुपारची वेळ आहे आणि सध्या परिसर तर खाली आहे, पण संध्याकाळी हा इथला माहोल आहे तो इथलाच माहोल बदलणार आहे. ते भरपूर गर्दी होणार आहे. तोपर्यंत चला आपण आता जेवण कुठे शिजवतात ते बघू. चला आता इथे जेवणाची तयारी होत आहे. या वहिनी आम्हाला फोन केलेला आणि बोलावलेला आहे. Dinesh Mhatre vlog आमची दत्त जयंतीची व्हिडिओ बनवायला यायलाच पाहिजे म्हणून आता इकडे आम्ही आलेलो आहोत. ते बघा किती भाजीची तयारी आपल्याला चाललेली आहे. मंगाशी लवकर आलेलो, आता लेट आलो काय. नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केळवणे गावामध्ये दत्त जयंती उत्सव साजरा होत आहे. केळवणे गावामध्ये आपल्या दोन ठिकाणी दत्त जयंती साजरी केली जाते. एक म्हणजे आपल्या कोलीवाड्यामध्ये आणि एक केळवणे पाड्यावर. कोलीवाड्यामध्ये जी दत्त जयंती उत्सव साजरा होतो ती कृष्ण धर्मा कोली हे साजरी करतात आणि जी पाड्यावर दत्त जयंती साजरी होते ती हरिश्चंद्र पाटील साजरी करतात. पाटील खानदानामध्ये तसं परिवारामध्ये जर बघितलं तर इथे जिथे आपण आता दत्त जयंती उत्सव साजरा करणार आहोत तिथेच श्रीकृष्ण जयंती सुद्धा साजरी केली जाते. आता आपण श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. इथे सुद्धा श्रीकृष्णाची छानशी छोटीशी लहान मूर्ती आहे. बघा किती रम्य हसरं असं रूप आहे देवाचं. दत्त जयंती आहे ती मार्गशीर्ष महिन्यातील चतुर्दशीला म्हणजे चौदा डिसेंबर शनिवारी साजरी होत आहे आणि या उत्सवाला आपण आज हजर आहोत. हा उत्सव आज कसा साजरा होणार आहे ते आपण पाहण्यासाठी इथे आलेलो आहोत. दत्त माझी माता, दत्त माझा पिता, बहीण बंधू चुलता दत्त माझा, असे जे सर्वस्व ज्याला आपण मानतो ते आज दत्त जयंती इथे साजरी होत आहे. महाराष्ट्रामध्ये आणि तसेच भारतामध्ये दत्त जयंती उत्सव साजरा केला जातो. दत्त जयंतीचा खास उत्सव हा गाणगापूरला साजरा होतो. जयंती उत्सवाचा म्हणजे दत्ताचा जन्म यांचा कहाणी ही महाराजांच्या मुखाने ऐकणार आहोत.
मंदिराच्या बाहेरचा जो परिसर आहे तिथेच कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे.
मृगजळ सारे तिथे पसरले, मृगजळ सारे.
दत्तगुरूंची मूर्ती बघितल्यावर आपलं जे मन आहे ते एकदम शांत आणि प्रसन्न होतं. अशा दत्तदेवाची दत्त जयंती पाड्यावर का साजरी केली जाते त्याच्या पाठीमागे एक कहाणी आहे. त्या पाठीमागची कहाणी अशी आहे की हरिमामा जेव्हा पंढरपूरला गेले होते आणि चंद्रभागेमध्ये जेव्हा ते स्नान करत होते त्यांना दत्तदेवाची ही मूर्ती सापडली आणि ती त्यांनी घरी आणून नंतर ते हा उत्सव साजरा करू लागले. चला तर आता कीर्तनाला सुरुवात झालेली आहे. चला कीर्तनाच्या माध्यमातून थोडं आपण ज्ञान घेऊया.
धावत गेल्या पाळण्याजवळ. सावित्री माता हुशार होती. ती बोलते, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, तुम्हीच पहिलं उचला. लक्ष्मी माता उचलायला जात आहे, मागं आले. आता उचलाचा ना खाली ठेवून तो ब्रह्मदेव निघाला. मग पार्वती माता पुढे गेली, ती उचलायला गेली. तो जर उचलताना विष्णू निघाला तर फजिती आहे ना, बाहेर काढल्यावर मूळ स्वरूप प्रगट होणार आहे. मग त्यांच्या लक्षात आलं, नव्हे हा सामान्य महिमा संतांचा. ते जरी स्त्री असले अनुसया माता तरी ते संत पदाला पोचलेले होते. तिघांचे तीन देवांच्या बायकांचं म्हणजे मायेचा गर्व हरण करण्याची क्षमता पतिव्रतेत आहे. तुका म्हणे पतिव्रता त्याचे देवावरी सत्ता. एवढे मोठा अधिकार तुम्हाला भगवंताने दिलेला आहे. फक्त कथा नीट श्रवण करा आणि त्याच्याप्रमाणे आचरण करा, बस, बाकीचं काय नाही. कोण काही म्हणू यासाठी बलपट प्रेम असू द्या, कोण काय यायचं ते बोलू दे. हे सहन करायला शिका, सहन करायला. सहन केला म्हणून आई झाला, तसं सहन करा, देव तुमचा पाठीराखा आहे. तिघींच्या लक्षात आलं, पण त्यांच्या लक्षात एक वाक्य होतं नारदाचं, तिघींच्या पुतळ्या करून त्या पायात डाव्या आहेत, पण त्या लीन झाल्या. अनुसया माते इकडे ये, काय पायाकडे बघतं तर तिघींच्या हुबेहूब मूर्त्या तिच्या पायाला बांधलेल्या आहेत. त्यावेळी लक्ष्मी माता बोलते, तुझा महिमा थोर आहे, आम्ही तुला शरण आलो, कारण आता वेळ झालेला आहे, आपल्याकडे ते कथा वाढवण्याचे टाईम नाही. शरण आलो, शरण गेले आणि काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरी. म्हणून शरणागती पत्करा बाबा, सगळ्यांसमोर पत्करा शरणागती. काय आपलं जाणार नाही, आपण आणलंच नाही तर काय जाणार काय बाबा, काय आपल्या बरोबर आला या इथंच सगळा राहील, याच्यासाठी कशाला वादावादी, कशाला भांडणं पाहिजे. शरण गेल्या आणि सांगितले, आई तूच आता हा निवाडा कर. सोपा आहे निवाडा, काय त्याच्या सोपा निवाडा आहे, फुलं वाटायला घे, सोपा निवाडा आहे. म्हणजे काय निवाडा सोपा आहे? या तीन पाळण्या झोपलेल्या आहेत, ज्याच्या कपाळावर तिसरा नेत्र आहे तो कोण आहे?
शंकर.
शिव.
उचललं पार्वती मातेच्या गळ्यात दिला. ज्याच्या बिंबीत कमळ निघाले तो कोण आहे? विष्णू. लक्ष्मी मातेला उचलून दिला. आता राहिला चौतोंड्याचा चार तोंडाचा ब्रह्मदेव, सावित्री मातेला दिला. सगळे त्यांच्या पायाशी नतमस्तक झालं आणि सगळ्याने त्या अत्रि अनुसयेचा काय केला? जय जयकार केला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव भगवान की. सगळ्या जय जयकार केला आणि ते मूळ स्वरूपाला आले आणि जायला निघाले. अत्रि ऋषीने तीन देवांना नमस्कार केला, पण जाताना अनुसया मातेच्या डोळ्यात आसवा आले. त्यांना विचारलं, तुम्ही आता चाललात, पण तो औदुंबराच्या झाडाला पाळणा लांबवलेला आहे, त्याचं काय? पाळणा रिकामा ठेवू काय? ते घरी बोलले. विष्णूने विष्णूचा अंश काढला, शिवाने शिवाचा अंश काढला, ब्रह्माने ब्रह्माचा अंश काढला. आपण तीन बोलतो, अनुसयाला मुलं किती? तीन. पण ती अशी मुलं नाही. ब्रह्मदेवाच्या अंशानं झाला तो चंद्र, शिवाच्या अंशानं झाला तो दुर्वास, आणि विष्णूच्या अंशानं झाला तो दत्त. असे तीन स्वरूप जन्माला आले. आता आपण भजन घेऊ आणि नंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त भगवान की जय.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा
हा सोहळा पाहण्यासाठी स्वर्गातील देव आपले आपले विमान घेऊन आलेले आहेत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
एका जनार्दनी पूर्णावतार निर्गुण निराकार प्रकटलो पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त भगवान की जय. दिगंबरा दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबराय हो स्वामी मला भेट द्या. बसून घ्या.
ते परत आणि सगळा होता तो घेतला. घेतला घेतला.
नाणे नाणे ते निर्मल ते नाणे, नाणे नाणे ते निर्मल ते नाणे हो, नाणे नाणे ते निर्मल ते नाणे हो, नाणे ते निर्मल ते नाणे.
ज्याने हात लावा त्यांनी बाजूला हवा, दुसऱ्याला पण हात लावू दे. ज्याने हात लावायला त्यांनी बाजूला हवा, दुसऱ्याला पण हात लावायचा आहे. हो बाजूला, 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 ज्याने हात लावला बाजूला, बाजूला.
ठेव तिकडं परत.
भगवंता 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 पदवंदा पदवंदा सोडून सर्वै हरीचे पदवंदा पदवंदा सोडून सर्वै हरीचे पदवंदा पदवंदा सर्वै धंदा हरीचे पदवंदा पदवंदा सोडून सर्वै पदवंदा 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 सोडून सर्वै धंदा हरीचे पदवंदा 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 पदवंदा।
दोरी दोरी कर.
गोविंद घ्या कोणी गोपाल घ्या, गोविंद घ्या कोणी गोपाल घ्या.
ठेवा त्यांना. रशी बघा रशी. आरती द्या. जाऊ का?